श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज तुमच्या जीवनात स्वामींचा आशीर्वाद एक झऱ्याप्रमाणे वाहणार आहे. आज स्वामी तुम्हाला जे हवे आहे तेच देण्यासाठी येणार आहेत आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासमोर योगायोगाने आला नाही, तर स्वामींनी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका, नाही जीवनाचे कल्याण झाले तर मग सांगा. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनात काहीतरी दैवी घडणार आहे. तुझे काही तुझ्या मनात योजले आहे ते सुंदर असे घडणार आहे. स्वामी म्हणतात, तू निराश होऊ नको, चिंता तर अजिबात करू नको. आता तुझा हात माझ्या हातात आहे. तू कधीही डगमगणार नाही. मी तुला पडू देणार नाही. आता तुझ्या जीवनातला अंधार संपला आहे आणि तू जीवनाच्या प्रकाशाकडे वाटचाल करत आहेस. ज्या दुःखमय काळातून तू गेलायस तो काळ आता तुझ्या जीवनात कधीच पुन्हा येणार नाही. तुझ्यासाठी एक सोनेरी दार मी उघडतोय, जिथे अशक्यही शक्य होणार आहे. ज्या लोकांनी तुझा अपमान केला, तुझी थट्टा केली, तेच लोक आता तुझ्या पाठीशी उभे राहणार आहेत. तुझ्यावर देवांची कृपा आहे. हो, त्यांना मान्य करावेच लागेल. कधीकधी माझ्याकडून उशीर होईल, पण नकार कधीच नसतो. माझा आशीर्वाद तुला मिळणारच आहे आणि तोही योग्य वेळेवर. तू इतक्या दिवसांपासून प्रतीक्षा करत होता, कारण मी तुला मजबूत करत होतो. तुझे अंतर्मन इतके मजबूत झाले की आता तुला मिळणाऱ्या यशाचे खरे मूल्य तुला कळणार आहे. आनंद मिळणं हे सोपे असते, पण तो आनंद टिकवून ठेवणं हे धैर्याचे, संयमाचे आणि उदात्तेचे गोष्ट आहे. आज स्वामी म्हणतात, तुझ्या हृदयात या मंत्ररूपाने मी राहत आहे. बाळा, तू खूप प्रतीक्षा केली, माझी रात्र रात्रभर वाट पाहिली, रडत होतास, माझा धावा करत होतास. स्वामी माझी इच्छा पूर्ण करा, स्वामी मी खूप संकटात आहे, मला वाचवा, असे तू मला सांगत होता. ती आर्त हाक माझ्यापर्यंत आली आहे, तो धावा मी ऐकला आहे आणि म्हणूनच बाळा, मी तुला एक सोनेरी दार अर्पण करत आहे. त्या दारामागे खूप चांगल्या गोष्टी आहेत. त्या तू मला मागत होतास त्या सर्व सोनेरी दारामागे गोष्टी आहेत. आता रडत बसू नको. दार ते उघड आणि ते सर्व तुझ्या पदरात सामावून घे. ते तुला हवे होते. आता हसण्याची वेळ आहे. तुझ्या घरात सुखाचा, आनंदाचं, समाधानाचं आगमन होतंय. कधी कधी सुखाचा आवाज आपल्याला आधीच जाणवतो. आज तोच अनुभव तुला जाणवेल. मनात अचानक शांती येईल, चेहऱ्यावर अनोखे तेज येईल आणि आतून आवाज येईल, हो, माझ्याही जीवनामध्ये चांगले घडले आहे. तू जो विचार करतो तेच ब्रह्मांड तुला देते. जर तू आज विश्वास ठेवला की माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत, तर विश्वास ठेव, हळूहळू त्या सर्व इच्छा तुझ्या पूर्ण होतील. कारण श्रद्धा म्हणजे चमत्काराचे बीज आहे आणि आज ते बीज अंकुरत आहे. जसे पावसात जशी सुकलेली जमीन जिवंत होते, तसे तुझे मन एका नव्या आशेने जिवंत होईल.
तुला मिळणारे सुख अतिशय अप्रतिम असेल. तुझ्या जीवनाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. जेव्हा विश्वाला कळतं की एखाद्या भक्ताचं मन थकलेलं आहे, तेव्हा स्वामी समर्थ त्याच्याशी बोलतात, आता काळजी करू नको, मी तुझ्या जवळ आहे. आज तोच दिवस जेव्हा स्वामी समर्थ तुझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणत आहेत, बाळा तू जिंकला. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.